नमस्कार. राष्ट्रीय पर्यावरण आणि जीवन नागरी संस्था या संस्थेचे आज उद्घाटन झालेले आहे. उद्घाटनासाठी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील परिमंडळ 2च्या DCP madam Purnima Chougule madam आज आलेले आहेत. त्या काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडमजी, नमस्कार.
नमस्ते. आज रायबा मोरे यांनी या ठिकाणी राष्ट्रीय पर्यावरण जीवन व नागरिक संस्था या संस्थेची स्थापना केलेली आहे. पर्यावरण हा अत्यंत गहन विषय आहे आणि भविष्यातल्या पिढीला आपण काय द्यायचं याचा विचार करण्याची खरोखर गरज आहे आणि त्या दृष्टीनं या संस्थेची स्थापना एक पाऊल म्हणल्यास वावगं ठरणार नाही आहे. या संस्थेला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
ह्या पर्यावरणाचे अध्यक्ष ही पर्यावरण संस्था का चालू केली आणि त्या संस्थेचा संपूर्ण भारत देशामध्ये हे कसा काय उपयोग करून घेणार आहेत, त्याबद्दल अध्यक्ष बोलत आहेत.
नमस्कार आणि मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही या आमच्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली. माझा हेतू एकदम साफ आहे की पर्यावरण वाचवणं आज काळाची गरज आहे आणि झाडं तोडतात, अनधिकृत बांधकामं त्याच्यावर केली जातात, डोंगराचं उत्खनन सपाटीकरण चाललंय, तर केमिकल कंपन्या आहेत, केमिकल कंपन्यांमधून जे पाणी जातं, नदीमध्ये सोडलं जातं, त्यामध्ये असंख्य म्हणजे गाय कधी पाणी त्या डबक्यात पिते किंवा मासे वगैरे मरतात समुद्रामधले, असे विविध आमच्या डोक्यात हेतू ठेवूनच अगदी 1.5 वर्षापासून, 2 वर्षापासून आमचं इथं शोधकार्य चालू आहे. आणि माझ्याबरोबर आज पूर्ण इंडियातली लोक, राजस्थान, कर्नाटक, परत गुजरात आहे, वापी आहे, सुरत आहे, पालघरचे आहेत, भिवंडी, मुंबई, असे भरपूर ठिकाणची लोक या म्हणजे जवळपास नाही बोललं ना तरी 10 राज्यातली लोक माझ्याशी जुडलेली आहेत. तर त्याच्यामुळं हा हेतू साफ ठेवूनच केमिकल कंपन्या, प्लॅस्टिक आहेत. आज प्लॅस्टिकमुळं मगाशी मी माझ्या भाषणात सांगितलं सर आपल्याला की एक गाई, गाभण गाई होती, पोटामध्ये तिच्या एक बच्चा होता छोटा, तर ते बच्चा, त्याचा आई, ते दोघंही मेले ते प्लॅस्टिक पिशवी खाल्ल्यामुळं. त्याच्यामुळं ते मला मनात कुठेतरी लागलं जोरामध्ये आणि म्हणून मी तो पर्यावरण जीवन नागरी व संरक्षण संस्थेची स्थापना आजच्या दिवशी मॅडमच्या हस्ते, शुभ हस्ते केलेली आहे.
आपल्यासोबत राष्ट्रीय पर्यावरण जीवन नागरी संस्थेचे सल्लागार देखील आहेत वसंतभाई वोरा. हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
आज हमारे रायबा मोरे के नेतृत्व के अंदर आज राष्ट्र को पर्यावरण से बचाने के लिए जो यहाँ उन्होंने एक अभियान शुरू किया और जन जागृति के लिए, जन सेवा के लिए आज की जमाने की तात्पुरती बहुत जरूरी आता है और उनके कितने फायदे हैं ये बुक के अंदर है और हम लोग सब मिलके उनको साथ सहकार देके आज हम पर्यावरण मुक्त भारत बनाने के लिए संकल्प करते हैं यहाँ. धन्यवाद.
तर संस्थेचे ऍडव्होकेट, संस्थेला मार्गदर्शन करणारे ऍडव्होकेट आपल्याला काय सांगतात ऐकूया.
नमस्कार.
मी राष्ट्रीय पर्यावरण जीवन व नागरी पर्यावरण संस्थेचा लिगल ॲडवायझर आहे आणि ही जी संस्था जी रायबा मोरे यांनी जी स्थापन केलेली आहे, ही सर्व समावेशक अशी चळवळ आहे की ज्यामुळं पर्यावरणाचं रक्षण होईल आणि त्या रक्षणामधून लोकांचं भलं होईल, समाजाचं भलं होईल. नुसतं आपलं बोलून असं चालत नाही, तर प्रत्यक्ष कृतीही करावी लागते. रायबा मोरेंची यांची आजपर्यंतची कारकीर्द बघता अतिशय धडाडीनं आणि बेधडकपणे काम करणारी अशी त्यांची वसई महानगरपालिकेमध्ये ख्याती आहे आणि वसई तालुक्यामध्ये पण आहे. तर ह्या ज्या संस्थेचं जे त्यांनी उद्दिष्ट ठरवलेलं आहे की सर्व समाजाचा विकास करणे, सर्व समाजातील जे पर्यावरणाबद्दल जे विचार वाईट आहेत ते नष्ट करणे किंवा पर्यावरणाची जी हानी होते त्याचा बचाव करणे, हे उद्दिष्ट जे त्यांचे आहेत अतिशय चांगले स्तुत्य आहेत आणि त्याला सर्व लोकांचा पाठिंबा आहे.
तर आपण आता ऐकलं, अध्यक्ष असू द्या की सल्लागार असू द्या, सर्वांचं म्हणणं एकच आहे की निसर्गाचा होत असलेला ऱ्हास पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या पिढीसाठी आपण काय देणार आहोत? कारण जल, जीवन आणि सर्व पर्यावरण असेल तरच मनुष्य पुढे जगू शकतो आणि त्याच्यासाठी आजच आपल्याला पाऊल उचलावं लागेल असं ह्या सर्वांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, वसई. नमस्कार.